मिळणार आहे या नवरात्र महोत्सवात?
सालाबादप्रमाणे यंदाही पुणे नवरात्र महोत्सवाचा आम्ही तिसाव्या वर्षामध्ये पर आम्ही पदार्पण करतोय. गेले एकोणतीस वर्ष वेगवेगळे कलाकार, वेगवेगळी संगीताची मेजवानी आणि वेगवेगळे सिने तारका, सिने हिरो असं पुणेकरांना पाहायला मिळतं, जवळून अनुभवायला मिळतं. गणेश कला क्रीडा रंगमंचामध्ये यंदा पुणे नवरात्र महोत्सव खास आकर्षण आहे की आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे प्रांताध्यक्ष या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेत नानाभाऊ पटोले आणि आमचे जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आदरणीय रमेश चेन्नीथला हे देखील या कार्यक्रमाला उद्घाटन प्रसंगी येणार आहेत. महत्त्वाचं या कार्यक्रमात पुण्यात नाहीतर महाराष्ट्रात गाजलेल्या सिनेतारका आदरणीय प्राजक्ता माळी, त्याचबरोबर आपल्या सिनेतारिका रुपाली भोसले, भार्गवी चिरमुले, मधुरा कुलकर्णी, आदरणीय निसाळ, अमृता घोडगे, मीरा जोशी, वैष्णवी पाटील, पूनम घाडगे, आदिती द्रविड या सगळ्या सिनेतारिका आपल्यासाठी भेटायला पुण्यात येणार आहे गणेश कला रंगमंच येथे सायंकाळी साडेचार वाजता. आणि वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षीप्रमाणे ती आपली कला देखील सादर करणार आहे. ते आपल्याशी नृत्य तिथे करणार आहेत, बॉलिवूड धमाका करणार आहेत. आपल्याला सगळं काही वेगवेगळं पाहायला मिळणार आहे. देवीचं जागरण गोंधळापासून तर लावणीपर्यंत नवरात्र महोत्सवामध्ये उद्घाटन सोहळ्यामध्ये असतो. आपण पाहिलं असेल तर आमच्याकडं दुर्गा नमन हे आपल्या पुण्यातील सर्वरी जमिनी ही अतिशय क्लासिकल एक डान्स तिचा आहे. त्याच्यानंतर आम्ही आंबेचे गोंधळी या देवीचा जागर होणार आहे. नृत्यरंगा आणि सिनेतारिका यांचा बॉलिवूड धमाका आणि सेनेचा नृत्य आविष्कार की आपण पाहायला मिळेल की एक वेगळा आगळा हा फेस्टिवलचं उद्घाटन असणार आहे. दरवर्षी आम्ही जीवनगौरव पुरस्कार देत असतो आणि मान्यवरांचे सत्कार करत असतो. यंदा आम्ही सहा लोकांना जीवनगौरव पुरस्कारांनी सन्मानित करतोय. महालक्ष्मी कला जीवनगौरव पुरस्कार आपल्या सगळ्यांचेच परिचयाचे आदरणीय ज्येष्ठ संपादक ए बी पी माझ्याचे राजू खांडेकर हे पुरस्काराचे मानकरी आहेत. पुण्याच्या पर्यावरणवादी आणि माजी खासदार वंदनाताई चव्हाण, प्रसिद्ध हरिभक्त पारायण नितीनजी बानगुडे पाटील, अतिशय ऑर्थोपेडिक सर्जन जे विनामूल्य शंभर रुपयात सर्जरी करतात डॉक्टर संजीव चौधरी, अतिशय सुंदर गायिका आणि संगीत निर्देशिका आनंदीबाई देशमुख आणि लावणीतील तारुण्य ज्यांना आयुष्यभर लावणी सांभाळ केला आहे, लावणी कला महाराष्ट्राची जोपासली या हिंदवी पाटील अशा लोकांना आम्ही सन्मानित करतोय. अनेक मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमाला येणारे. दहा दिवस चालणारा हा संगीत महोत्सव गणेश कलामध्ये आहे रोज आणि तो सगळा विनामूल्य आहे.
आबा, या नवरात्र महोत्सवामध्ये विशेष आकर्षण असतं ते लावणी महोत्सवाचं. तर यंदाच्या वर्षी लावणी महोत्सवामध्ये किती अ, लावणी कलाकार अ, करणार आहेत परफॉर्मन्स?
आम्ही सहा लावणी कलाकारांचे फड येणार आहेत. सकाळी बारा ते रात्री बारा असा हा लावणी महोत्सव लोक आतुरतेने वाट पाहत असतात, विशेष करून महिला वाट पाहत असतात की महाराष्ट्राची लोककला ही जिवंत ठेवण्याचं काम अनेक मान्यवर करतात. तसे पुणे नवरात्र महोत्सव करतोय. आपल्याला छत्तीस नखरेवाली माया शिंदे आणि सोनम जाधव ओरिजिनल जल्लोष अप्सरांचा तुमच्यासाठी काही पण पाहुणं फक्त तुमच्यासाठी, चंद्रकला अनेक अशा कार्यक्रम आहेत. आणि त्यात विशेष म्हणजे महिलांचं आकर्षण असतं, महिलांसाठी विशेष बसण्याची सोय असते. या लावणी महोत्सवाची लोक वाट पाहतात, कलाकार देखील पाहत असतात, त्यांना वर्षभर महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो, ते आतुरतेने वाट पाहत असतात. असा लावणी महोत्सव आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये गझल आहेत, गाणी आहेत. आपल्या भीमसेन जोशीच्या गायनाने आज सुरू झालेला महोत्सव, तर त्यांची दोन्ही पिढींची मुलं गाणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडं श्रीनिवास जोशी ते विराज जोशी अशी सगळी ती आहेत. रेखा दिदी आणि लता दिदी आणि यांचं आपण पाहिलं तर आता जन्मदिवस आहे अमिताभ बच्चन, त्याच्यावर हिट्स ऑफ गाणी आहेत. असे अनेक प्रोग्राम दहा दिवस आपल्याला पाहायचे. आपण दहा दिवस जायचे. महालक्ष्मी प्रांगणामध्ये मंदिरामध्ये होम हवन, कीर्तन, महाप्रसाद, कुंकुमार्चन, अतिशय आपल्या नवसाला पावणारी देवी म्हणून महालक्ष्मी आहे. शिवदर्शनच्या देवळामध्ये आपण या आणि दर्शन घ्या, ही आपल्याला विनंती.